आजच पेपरला वाचलं, मुक्ता बर्वेंनी फोटो टाकले आणि महापौरांनी त्याच्यावरती प्रतिक्रिया केली, कामगार निलंबित केले. मग आम्ही तर आता मुक्ता बर्वे होऊ शकत नाही. मी एक सर्वसामान्य नगरसेवक आहे. मी गेली 15 दिवस झाले रोज सातत्याने पाठपुरावा करतोय, फोटो टाकलेत अस्वच्छतेसंदर्भातले किंवा शाळेतल्या असुविधांसंदर्भातले. काल उगले मॅडमशी बोललो, याच्या आधी खूप वेळा बोललोय, डझनभर वेळा बोललोय मार्चमधनं, जेव्हापासून मी या पालिकेत आलो तेव्हापासून या शाळेच्या संदर्भामध्ये, परंतु अजूनही त्यांना घाम फुटलेला नाही. म्हणजे मग आता मी सेलिब्रिटी तयार व्हायचं का स्वतः? म्हणजे मग माझ्या फोटोकडं आणि माझ्या तक्रारींकडे लक्ष देतील महापौरताई, असंच आता मला वाटायला लागलंय. पुणे महानगरपालिकेची कैलासवासी रामचंद्र आप्पा बनकर शाळा ही इंग्रजी माध्यमाची शाळा असून या शाळेमध्ये सुमारे 1600 ते 1700 विद्यार्थी शिकतात. 15 जूनला शाळा सुरू झाल्यापासून आज तागामध्ये 27 वर्ग असून या शाळेमध्ये फक्त 15 शिक्षक आहेत. त्यानंतर कर्मचाऱ्यांचा खूप तुटवडा आहे. खरं पाहिलं तर पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून या शाळेचं इन्फ्रास्ट्रक्चर हे पुण्यात एक नंबरची शाळा तयार होईल इतकं आहे. यावर्षी प्रशासकीय आणि राजकीय अशा दोन्हींच्या अनास्थामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. आम्ही मार्च 2017पासून पुणे महानगरपालिकेमध्ये शिक्षण अधिकाऱ्यांशी, आयुक्तांशी ह्या विषयात वारंवार तोंडी चर्चा केलेली आहे की हे कंत्राटी जे शिक्षक भरले जातात ते वेळेत भरले जावेत, की जेणेकरून 15 जूनला ज्या दिवशी शाळा सुरू होते त्या दिवशी विद्यार्थी आणि शिक्षक हे समोरासमोर एकाच दिवशी शाळेमध्ये येतील. परंतु एक महिना होऊन गेला तरी अजून शिक्षकांचा तपास नाही. अजूनही प्रशासन सांगतंय की जाहिरात दिली जाणार आहे, नंतर शिक्षक भरणार आहेत. एका एका शिक्षकाला आत्ता उपलब्ध असणाऱ्या 150 ते 175 विद्यार्थ्यांना रोज शिकवावं लागतं. त्याच्यातनं विद्यार्थी घरी रोज सांगतायत पालकांना, आम्हाला शिक्षक नाही आहेत, आम्हाला दिवसभर बसवलं जातं. मुलं शाळेत यायला नकार देत आहेत की आता शाळेत जाऊन काय करायचं, शिक्षकच नसतात. पालकांमध्ये प्रचंड असंतोष आहे. काही जण शाळा बदलायच्या विचारात आहेत. खरं तर महानगरपालिकेची शाळा ही गोरगरिबांसाठी उपलब्ध असणं गरजेचं आहे आणि महापालिकेच्या माध्यमातून एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, या शाळेसारखं इन्फ्रास्ट्रक्चर अख्ख्या पुण्यामध्ये सापडणार नाही. मग इथं शिक्षकांचीच कमी आहे, कर्मचारी नाही आहेत, सेवक नाही आहेत, त्यामुळं स्वच्छतेला लहान मुलं रोज स्वच्छता करतात वर्गाची. म्हणजे मी 2 दिवस झाले रोज जातो त्या शाळेमध्ये, गेली महिन्याभरामध्ये 15 वेळा तरी शाळेत गेलो असेल की त्या शाळेत मुलं म्हणतात आम्ही रोज साफसफाई करतो, रोज त्यांना झाडावं लागतं. मग इतकी दुर्दैवी अवस्था का होते? पाण्याची टाकी नाही आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही आहे, त्याच्यानंतर शिक्षकांना बसायला स्टाफ रूम नाही, सगळं तयार आहे. मुख्याध्यापकांचं केबिनपासून सगळ्या गोष्टी तयार आहेत. हॉल आहे, जिम्नॅशियम आहे, ऑडिटोरियम आहे, स्नूकर हॉल आहे, त्यानंतर एक सुसज्ज असं स्विमिंग पूल आहे. पण हे सगळं अजूनही महापालिकेच्याच ताब्यात आहे. हे चालू होणं गरजेचं आहे. आमचं म्हणणं एकच आहे की आमच्या काळामध्ये ह्या सुविधा सगळ्या तयार केलेल्या आहेत, परंतु त्या रन करण्यासाठी मॅनपॉवरची आवश्यकता आहे आणि ती मिळावी.